नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. दिवाळीचं आगमन, सगळीकडे नव्या फॅशनचा जल्लोष. मग कपडे असो, साड्या असो किंवा दागिने. आज आपण खास महिलांसाठी घेऊन आलो आहोत सुंदर, आकर्षक आणि पारंपरिक चांदीच्या जोडव्यांचे डिझाईन्स. श्रावण, सणवार किंवा दिवाळीच्या दिवसात पारंपरिक पोशाखावर जोडवीचं एक वेगळं सौंदर्य खुलतं आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहोत नाजूक ते ठसठशीत अशा जोडव्यांचे सुंदर प्रकार. सणवाराच्या दिवसात पारंपरिक लुक पूर्ण करायचा असेल तर पायात एक सुंदर चांदीची जोडवी आवश्यक असतातच. अनेक जणी या काळात नवीन जोडव्यांची खरेदी करतात. सध्या बाजारात असंख्य आकर्षक डिझाईन्स उपलब्ध आहेत. फुलांच्या आकारातील नाजूक जोडवी, फुलपाखरू design, heart shape, crown style, antique सिल्वरपासून ते मोत्यांच्या वर्क असणाऱ्या डिझाईन्सपर्यंत अनेक पर्याय उपलब्ध आहेत. जर तुम्हाला रोजच्या वापरासाठी हलक्या वजनातली जोडवी हवी असेल तर छोटी नाजूक फुलं असलेली सिल्वर जोडवी परफेक्ट आहे. ही जोडवी कोणत्याही ड्रेसिंगवर उठून दिसते आणि रोजच्या वापरासाठी टिकाऊसुद्धा आहे. जर तुम्हाला काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर फुलपाखराच्या आकारातली जोडवी सध्या प्रचंड ट्रेंडमध्ये आहे. अशा जोडव्या साध्या साड्यांवर, कुर्त्यावर किंवा जरीच्या ड्रेसवर घातल्या तर त्यांचा लुक अजूनच आकर्षक दिसतो. पारंपरिक दागिने आवडणाऱ्या महिलांसाठी तर ठसठशीत डिझाईन्स असणाऱ्या चांदीच्या जोडव्या एकदम योग्य आहेत. नऊवारी साड्यांवर, लग्न समारंभात किंवा सणासुदीच्या प्रसंगी अशी जोडवी लुकला राजेशाही टच देतात. तसेच हल्ली मोर नक्षी असलेल्या जोडव्या देखील प्रचंड फॅशनमध्ये आहेत. या जोडव्यांमुळे पायाचे सौंदर्य अधिक खुलतं आणि त्यात एक पारंपरिक पण आधुनिक टच दिसतो. हार्टशेप जोडवी देखील सध्या अनेक महिलांची आवडती ठरत आहेत. त्या हलक्या, स्टायलिश आणि बजेटमध्ये बसणाऱ्या असल्यामुळे रोजच्या वापरासाठी उत्तम पर्याय आहेत. आजकाल पायाच्या सर्व बोटांमध्ये जोडवी घालण्याचा ट्रेंड कमी होत चालला आहे आणि त्याऐवजी सिंगल स्टाईल सिल्वर जोडवीची फॅशन जोरात आहे. ही जोडवी 1000पासून ते 5000पर्यंत सहज मिळतात आणि कोणत्याही सणावाराच्या लुकला आकर्षक बनवतात. जर तुम्हाला चकचकीत लुक आवडत असेल तर मोत्याच्या वर्क असलेल्या सिल्वर जोडव्या नक्की ट्राय करा. त्या पार्टी, फंक्शन किंवा पारंपरिक कार्यक्रमांसाठी एकदम योग्य दिसतात. आणि कमी बजेटमध्ये सुंदर पर्याय शोधत असाल तर ॲडजस्टेबल अँटिक सिल्वर जोडवी एकदम बेस्ट. ही जोडवी फक्त शोभूनच दिसत नाही तर ती रोजच्या वापरासाठीही परफेक्ट आहेत. तर मैत्रिणींनो, अशी कितीतरी सुंदर आणि नवनवीन जोडव्यांचे डिझाईन सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. दिवाळीच्या निमित्ताने जर तुम्ही नवीन चांदीची जोडवी घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या या डिझाईन्स नक्की पहा. तुमच्या स्टाईलला अगदी साजेशी एक जोडवी नक्की मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा.